राम जन्मभूमी प्रकरणावरती लवकरच सुनावणी करण्यास सर्वोच्च न्यायालयानं तयारी दर्शवलेली आहे आणि लवकरच त्या संदर्भात तारीखही निश्चित केली जाणार आहे. आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत कदम आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय तपशील?
रेश्मा, देशातली सर्वात संवेदनशील सुप्रीम कोर्टातली केस म्हणून या केसचा उल्लेख करण्यात येईल. दोन हजार दहा मध्ये अलाहाबाद हायकोर्टाने या संदर्भातला एक निकाल दिला होता, ज्याच्यामध्ये तीन पक्ष म्हणजे रामलल्ला, त्याच्यानंतर निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्ड या तिघांनाही त्या वादग्रस्त जागेचं समान वाटप करण्यात यावं अशा पद्धतीचा निर्णय जो आहे तो अलाहाबाद कोर्टानं दिलेला होता.
हो. हम्म.
मात्र त्याच्या विरोधात अनेक म्हणजे दोन्ही बाजू सुप्रीम कोर्टामध्ये गेलेल्या होत्या.
हम्म हम्म.
याच्याशिवाय इतरही काही लोक ज्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे अशा लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती, ज्यातलं एक नाव जे आहे ते बीजेपी नेता सुब्रमण्यम स्वामी यांचं आहे.
हम्म.
आणि आज भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांचीच ही याचिका होती.
हम्म.
त्यांनी असं म्हटलेलं होतं की या केसमधली सुनावणी जी आहे ती तातडीनं करण्यात यावी. त्याच्यावर सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं आहे की तुम्ही म्हणजे स्वामी हे मुख्य पक्षकार नाहीयेत, त्यामुळे त्यांच्या सुनावणीवरून आम्ही तातडीनं कारवाई करणार नाही.
हम्म.
मात्र इतर जे इतर जे दोन प्रमुख याच्यातले याचिकाकर्ते आहेत त्यांच्या मागण्या लक्षात घेऊन या संदर्भातला विचार जो आहे तो नक्की केला जाईल.
बरं.
अर्थात त्याच्या संदर्भातली नेमकी तारीख जी आहे ती कोर्टानं अजून डिक्लेअर केलेली नाहीये.
हम्म.
मात्र याच्या आधी सुद्धा म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वीच सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं होतं की जर दोन्ही पक्ष तयार असतील तर या प्रश्नावरती समन्वयानं तोडगा जो आहे तो निघू शकतो आणि जर आवश्यक असेल या दोन पार्टींना जर असं वाटलं तर आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये तडजोड किंवा समन्वयाची भूमिका जी आहे ती करू शकतो.
हम्म हम्म. बरं.
त्यामुळे साहजिकच इतक्या वर्षांपासून पेंडिंग असलेल्या या प्रकरणामध्ये कुठेतरी आता हालचाल होण्याची शक्यता आहे.
नक्कीच. निश्चित. प्रशांत, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.